नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी अलका दश, ओरिसा, भुवनेश्वर येथे राहते. भुवनेश्वरच्या एका नामांकित खाजगी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये मी प्राध्यापिका आहे. बाह्य हस्तक्षेपामुळे माझ्या कॉलेजमध्ये मला अनेक समस्यांचा सामना करावा लागत होता. माझी बढती पण खोळंबून राहिली होती. या समस्यांचे निरसन मानवी प्रयत्नांनी अशक्य होते. माझे पती दूर अंतरावर काम करत होते. या सगळ्या गोष्टींचा ताण एकटीने सहन करणे माझ्यासाठी खूप कठीण होते. मी सारखी वैतागलेली असायची. असुरक्षिततेच्या भावनेने मला जखडून टाकले होते. सत्यलोकच्या सहस्रनाम हवनात मी भाग घेतला व मला संरक्षण देण्यासाठी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना मी प्रार्थना केली. हवनानंतर लवकरच एक चमत्कार झाला. माझ्या ऑफिसमध्ये परिस्थिती अशा प्रकारे बदलली की अचानक सर्व समस्यांचे निरसन झाले. बाह्य हस्तक्षेपाचा काहीही परिणाम झाला नाही. आश्चर्य म्हणजे संबंधित अधिकाऱ्यांनी मला बढती दिली. आपल्या रक्षाप्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना माझी हार्दिक कृतज्ञता.